देव्यानी, काय करतेस?
काही नाही अगं, भांडी घासते, ये की. बरं राधा, इकडं कुठं गेलती तू?
अगं कुठं नाही गेली, तुझ्याकडेच आली.
माझ्याकडं? बरं.
देव्यानी, मी सांगितलेलं काम केलंस?
कोणतं काम गं?
ते ग पैशाचं.
पैशाचं होय, केलं की.
The less पैसे किसूला?
हो, रात्रीच दिले.
मग पैसे दिलं काय बोलला किसू?
किसू काय नाही बोलला.
काय नाही बोलला. तू सांगितलंस का त्याला ते पैसे मी दिलेत म्हणून?
सांगितलं की, बोलली मी त्याला, राधा भेटली होती, तिने दिलेत पैसे.
असं कसं, काहीच न बोलता त्यानं कसं पैसे घेतलं?
का, तुमच्यात काय झालंय का? नाही म्हणजे तू असं विचारलंस ना म्हणून म्हणलं.
नाही, तसं काहीच नाही झालं.
बरं मग
मग
राधा, माझ्यासोबत बोल तू, जर तुमच्यात काय प्रॉब्लेम असेल तर मी नक्की सॉल्व करेल.
खरंच करशील?
होय, तुमच्यात चांगली मैत्री आहे आणि मैत्रीमध्ये जर काय प्रॉब्लेम झाला तर तो लवकर सॉल्व झाला पाहिजे.
देव्यानी, आमच्यात थोडे गैरसमज झालेत ग.
गैरसमज? कसले गैरसमज?
अगं ते आता कसं सांगू तुला, जाऊ दे, मी परत कधीतरी सांगेन तुला.
बरं.
पण बरं देव्यानी, पैसे घेतल्यावर किसू खरंच काय बोलला नाही?
अगं सांगितलं की काहीच नाही बोलला किसू.
असू दे, पण त्यानं पैसे घेतले ना म्हणजे त्याचा राग गेला. देव्यानी, thank you बरं का.
अगं thank you काय त्याच्यात, असू दे.
येते मी.
होय.
आईला आम्ही कार्य करताय का कार्यकुत्रा आहे? यासनी बी निवडून बी आणायचं, कामगार बी आम्ही सोडकायचं. आता काय करायचं? तर सरपंच आहे ते म्हटल्यावर आता ऐकलं पाहिजे. ए बापोय, इकडं कोणी इकडं उन्हात आणायचं?
राम राम मालक.
राम राम.
अहो उन्हातानाचं काय घेऊन बसलाय? उन्हातानात काम करायची सवयच आहे आम्हाला. अं, सरपंच आहेत ना?
का हो?
हा?
का हो?
जरा नड होती पैशाची म्हणून आलो होतो.
पैशाची?
नाही सरपंच नाही ती घरात.
आहे का आता? अहो पंचायतीत सांगितलं, सरपंच घराकडे गेलेत म्हणून मी इकडं आलोया.
म्हणजे आम्ही काय खोटं बोलतोय का? नाही तर म्हणलेला कळतं ना एकदा.
अहो आता त्यांनी काय खोटं सांगितले का? त्यांनी सांगितलं तेच सांगितलं तुम्हाला.
तुम्हाला विश्वास नाही का माझ्यावर?
तसं माझं म्हणणं नाही.
नाही तर घरात जावा. आणि काय हो बापू, सारखं भिकारग्यात पैसे मागत असताय, कशाला लागतं तेवढं पैसे तुम्हाला?
अहो घर म्हणलं मी पैसे लागणारच की, कशाला म्हणून काय सांगायचं?
अहो मग लागत्यात तर काम धंदा करा की, का सारखं भिकारग्यात मागतच फिरायचं?
अहो साहेब कामच मागायला आलो तो, आणि काम केल्यावर पैसे मिळणारच की. आणि नसलं काम तर उसनं पैसे देत्याल, नंतर का पण करा येईल काम. आणि तुम्ही लय बोलताय, तुमच्याकडे काम असलं तुम्ही द्या.
आणि तुम्हाला काम तुम्हाला काम नाही ते जावा येत नाही
का हो?
का हो काय विचारताय? अहो आप्पानी मध्ये काम दिलं की तुमच्या कार्ट्याला, काय त्याचा थाट बघा, आमदाराच्या वराचा ताट त्याचा. सकाळी लवकर आलोय, सकाळ बसणं चहा नाही, चहा द्या, पाणी नाही, आणि असल्या उन्हाचं काम करायचं मी. आणि तीनलाच म्हणायला लागलाय सुट्टी झाली सगळं काम झाले. असं असते मी कुठे, जसं कार्टे तसाच बाप. त्यामुळे तुम्हाला काम नाही ते, चला येत ना निघा.
अहो साहेब पोराठोराचं काय घेऊन बसलाय? माझं काम लय चोख असते, आपसनी माहिती की.
असतंय असतंय लय चोख असतंय बैल तुमच्या पोराचे, जावा येत ना निघा.
अहो ऐका की
आव निघा म्हणल्या काय तर एकदा.
एकदाच गाठ घेऊन दे की मला सरपंचाची.
नको नको निघा येत ना चला.
ऐका आता.
बापू काय झालं, कशाला आलाय?
कशाला काय विचारत्यास, पैसे मागायला ती सरपंचाने काय पैशात झाड लावले मी घरात.
अगं पैसे मागायला नाही, कामच मागायला आलो होतो. म्हणलं काम मिळालं तर पैसे पण मिळतील.
काम मागाय आलेला वय. बापू दोन दिवस तुम्हाला पाणी पाजायचं जमल?
आहे का आता उन्हात तानात दिवसभर काम करायची सवय आहे आपल्याला, आणि ते पाणी धरायचं काय अवघड आहे होय?
चालतंय मग. पट्टीच्या रानात ना उसाला दोन दिवस पाणी पाजायचंय, मग तेवढं तुम्ही पाजून घ्या आणि पाणी पाजून झालं की आप्पांच्याकडे येऊन पैसे घेऊन जावा.
बरं बरं चालतंय की.
आप्पाने असं पण एक जणाला सांगितलंच होतं चार कामगार बघ म्हणून, पण जाऊ दे, तुम्ही पाणी पाजा.
बरं बरं येतो मी. हां.
हां.
दिघ्या काय झाले रे?
काय नाही
काय नाही मग तोंडाचे बारा का वाजवलेत?
किश्या, जेव्हापासून पेपराचं वेळापत्रक आले का नाही तेव्हापासून लय भीती वाटायला लागल्या रे.
हां आता वाटणार की भीती वाटणार आहे का नाही? वर्षभर अभ्यास नाही ना केला आपण, आता फक्त भीती वाटणार नाही, हळूहळू वाटत पण जाणार रे.
तुझं बरं लक्ष लागतं रे, म्हणजे एवढ्या सुट्ट्या घेतल्या, एवढ्या दांड्या मारल्या आणि एवढा सगळ्या झमेला सांभाळायचं म्हणजे.
जमेला कसला र?
अरे इकडनं राधा, इकडनं देवयानी, मग ह्यो झमेला नाही तर काय आहे? आणि त्याच्यावरनं अभ्यास करतो, कसं काय रे जमतो तुला?
सांगू का कसं काय जमतं ते
राहू दे राहू दे, चल शाळेत.
तुझे?
अरे किसू, किसू सॉरी, अरे मला यायला जरा उशीरच झाला. हे घे डबा.
अगं देवयानी, मी शाळेत निघालोय आणि डब्बा कशाला देतेस?
अरे तू काय खाल्लं नसशील ना?
अगं मी आता घरून खाऊन आलोय. बरं एक काम कर, हा डब्बा घरी घेऊन जा आणि बापूकडे दे.
बरं देते. पण किसू, काल राधा आलेली.
कुठं?
अरे कुठं म्हणजे घरीच की.
काल आली ती आणि काय बोलली ती?
काय बोलणार आहे तेव्हा की देवयानी तू किसूला पैसे दिले का आणि त्याने ते घेतले का, तू तुझ्याकडे तर नाही ना ठेवले? बरं किसू, तिचा जर माझ्यावर विश्वासच नव्हता तर तिने माझ्याकडे कशाला द्यायचे पैसे? आणि वरनं बोलली की किसूला सांग हां, माघारी पैसे नाही दिले तरी चालतील.
काय राधा अशी बोलली?
होय, आणि उपकार केल्यासारखं बोलली की आता तेच पैसे किसू घेणार आणि त्याचीच फी भरणार आणि त्याच्यावरतीच परीक्षा देणार.
किशा, राधा एवढी बोलली असेल का?
आता देवयानी सांगते बोलल्यावर बोललीच असेल, देवयानी खोटं तर नाही बोलणार.
होय होय, तुझं पण बरोबर आहे, पण देवयानी तू नक्की खरं सांगतेस ना?
आता मी कशाला खोटं बोलू? हो ना किसू?
किशा, असं जर असेल का नाही तर विषय संपवला पाहिजे बघ. होय ना देवयानी?
आता मला नका मध्ये घेऊ, ते तुम्ही तुमचं ठरवा.
दे घ्या, तू म्हणतोय ना तोच करू आपण, आजच्या आज विषय संपू. चल.
किसू, मी तुला हे सांगितलंय हे तू जाऊन राधाला सांगू नकोस हा, नाहीतर उगाच तिच्या मनात माझ्याविषयी गैरसमज व्हायचा.
नाही सांगत.
किशा, टपरीन जाऊन या का?
चल गप शाळेत, आधीच उशीर झाला आणि टपरीवर जायचं तुला.
किशा, ती बघ राधा.
राधा
किसू आलास तू? फीचा पैसा आणलेत ना? आता आधी सरांच्याकडे जा आणि पहिली फी भरून घे. आणि तू कसलंच टेन्शन घेऊ नकोस, तू फक्त अभ्यास कर. वाटलं तर आपण सोबत अभ्यास करू, तू, मी, दिग्या, पप्या. हा, तू हुशार आहेस, आपल्याला पहिला नंबर काढायचा आहे.
झालं बोलून? काय बोलायचं असेल तर बोल ना, दुसऱ्यांना बोला टाइमच देऊ नको.
अरे बोल की, माझ्याबरोबर बोलायला तुला कोण रोखणार आहे?
रोखणार कोण नाही ग, पण तू बदललीस.
मी बदलली? अरे किसू, तसं काय नाही, प्रत्येक नात्यात अशा गोष्टी होत्यात रे.
नाही राधा, प्रत्येक नात्यात नाही अशा गोष्टी होत.
जाऊ दे ना किसू, झालं गेलं दे की सोडून आता.
सोडू असं कसं सोडू?
मग आता काय करायचंय?
राधा, आपलं नातं आता पहिल्यासारखं नाही राहिलं, त्यामुळे बस झालं आता.
किसू, हे कोणाचं ऐकून बोलतोयस तू? हे तुझे शब्द नाहीत, मला चांगलंच माहितीये. कोणाचं तरी ऐकून येतोस आणि माझ्यावर तसंच वागतोस.
म्हणजे तुला काय म्हणायचंय? दुसरी मला बोलतेत मग तुला मी बोलतो का मी? म्हणजे मला काही समजत नाही ना.
समजतं की, पण सगळं झाल्यानंतर तुला समजतं.
हो का, ठीक आहे, मग तसं समज.
म्हणजे?
म्हणजे राधा, तू आमच्या गरिबीची ना चेष्टा उडवलीस. आम्ही गरीब जरी असलो ना, कष्ट करून खातो, एवढं लक्षात ठेव. आणि हा, इथनं पुढं आमच्या बापूला जर काय बोलली ना तर सांगितलं नाही म्हणशील. हे जर तुझे पैसे.
अरे पण मी काय बोलला बापूंना?
काय बोललीस ना आठव. जल्दी घ्या.
किसू, ए किसू.
अरे किसू बाळा, अरे किती उशीर लावलायस, ये की लवकर.
आलो आलो. हा बापू, ते पाणी घ्यायचं विसरलं होतं म्हणून.
बर बर बस. अरे बाळा, अरे थांब की जरा, तुला माहिती का तुझ्यासाठी काय आणले मी? अरे बासुंदी आणली, बासुंदी तुला आवडते ना?
हां
हे बघ, आहे का?
बापू, आज लयच खुश दिसताय तुम्ही. बापू, तुम्ही जेव्हा हसता ना तेव्हा लई भारी वाटतं बघा. आणि आज लई आठवण पण यायला लागली
कोणाची रे?
ते.
आईची वय? अरे मला पण रोज आठवण येते. अरे ती आपल्या सोबतच आहे की. अरे माझ्या तर स्वप्नातच येते आणि म्हणते काय, माझ्या किसूची काळजी घ्या.
<laughs> लक्ष द्या, नाही तर आई येऊन मारल.
<laughs> अरे काळजी नाही घेतली तर मारेल ना. आणि मी काय तुझ्याकडे लक्ष द्यायला कमी पडतोय वय?
नाही
आणि मग कर सुरुवात. हा
अहो पण बापू, तुम्ही नाही सांगितलं बासुंदी काय आणली तुम्ही?
अरे आज दोन चार ठिकाणी गेलो काम बघायला, पण कुठंच काम मिळेना झाले. शेवटी विचार केला, म्हणलं सरपंचाकडे जाऊया, म्हणून सरपंचाकडे गेलो. अरे तिथं पण काम भेटत नव्हतं, पण शेवटी मिळालं.
काय सरपंचांनी काम दिलं होय?
अरे बाबा तिथं पण काम मिळत नव्हतं, लय कुटाणा करायला लागला. शेवटी राधामध्ये पडली, तेव्हा कुठेही काम मिळालं पाणी पाजायचं.
अरे खा की खा.
देवा, असं का घडतंय? असं काय वाईट केलंय मी? तूच सांग. सगळं चांगलं तर चालू होतं, मग हे असं अचानक. माझ्या ना हळूहळू एक गोष्ट लक्षात यायला लागली. जेव्हापासून देवयानी किसूच्या जवळ आल्या ना तेव्हापासूनच असं होतंय. म्हणजे देवयानी तर करत नसेल नाही सगळं, पण नाही, किसू फक्त माझा आहे आणि तो माझाच राहणार. देवयानी, तू किती पण प्रयत्न कर, मी सगळं आधीसारखंच करून दाखवणार. देवयानी, आता बघच ही राधा पाटील काय चीज आहे.